हॅलो नमस्कार. तर आमच्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आमच्या चॅनलचं नाव आहे आमची माती आमची माणसं. तर कसे आहात सगळे? तर सगळे छानच असा. तर वेदू बघा कसा बिस्किट खाऊन दाखवतोय. दाखव बिस्किट दाखव.
नाही.
का कोण आहे दाखवणार? कोण आहे दाखवणार? कोण आहे दो? आज जाणार का तू देवळात हरिपाठाला?
नाही. दादाला
दादाबर
दालान
जाणार होय. आजी, वेदू, ध्रुव, दुर्वा जाणार का?
पाटला
हा काय? आणि तू बुहा कसा करतोस बुहा? होय र. हे येलिया सांग की लाईक करा म्हण.
शंकरला
हम्म
शंकर शंकर
हम्म हां, शेअर करा, सबस्क्राईब करा म्हण की सबस्क्राईब करा सांग.
नाही
नाही करते रे बाबा, करू दे प्लीज प्लीज सबस्क्रायबर करा.
नाही.
आणि व्हिडिओ पण पूर्ण बघा, आमचे व्हिडिओ पूर्ण बघा, कसे वाटतात कमेंट करून सांगा वेदूला. माझ्या वेदूसाठी छान छान कमेंट करा. तेव्हा का वेदू आता चाललाय दादाबर. तर चला भेटूया थोड्या वेळातच.
तर बघा वेदू मला सांगायला आलाय, बाबा आलेत, आजी आले, बाबा आलेत म्हणून खेळता खेळता पळत आलाय मला सांगायला, आजी बाबा आलेत आणि परत पळत येतोय लपून बसायला. त्याला भॉ करायला लय आवडतं, लपून बसतोय आणि आता हल्ली तेच धरलंय त्यानं. यायचं लपाय, कोण आलं की लपायचं, भा डायरेक्ट करायचं. त्याला लय आता आवडतंय ते करायला. तो बाबा आले की कसं त्याचं खारवावर. आता बाबा गेलं तिकडं घरात आजी बाबा की ह्यानं बॅट बॉल मागायला सुरुवात केली पोरांना. म्हटलं द्या बाबा थोडा वेळ द्या. दादाला म्हटलं दे बाबा थोडा वेळ, दोन तीन बॉल टाका मग नेते घरात त्याला, मग तुम्हीच खेळा दोघंजणं. दादाचा मित्र आणि दादा होता, तर ह्यो काही म्हणला मला पाहिजे. ह्याला हल्ली लई बॅट बॉल आवडायला लागले आत्ता. आता त्याला एक बॅट बॉल आणलं पाहिजे, त्याच्यात तरी गुतल निदान. म्हणजे मोबाईल वगैरे काही जास्त घेत नाही तो, काही थोडाफार घेतो मोबाईल, एवढा नाही मग मोबाईल पण देत. आणि तो पण नाही मागत मोबाईल, त्याला खेळायचं लई वेड आहे. बाहेरचं खेळ खेळायला लई याड आहे, मस्ती बिस्ती अशी पोरांबरोबर करायला, दुर्वाबर ध्रुवबर मस्ती करायला लई आवडती. पण असं मोबाईल वगैरे घेऊन बस म्हणलं तर बसणार नाही, उलटं चिडतो. ती खेळणार तर चिडतो, आमच्यावर चिडतो. जबरदस्ती द्यायचा कसं तरी मोबाईल काढून, खेळ बाबा घे मोबाईल घे बाबा, मला हे करायचे मला ते करायचे, असं करून त्याला मोबाईल देते. पण तो मोबाईल घ्यायला मागत नाही लई जास्त. असं खेळच त्याला आवडतात, ते पण चांगलंच आहे. बघू आता त्याला एक बॅट बॉलच आणीन, म्हणजे तो नेमका खेळल. ते असं खेळ खेळल्या खेळलेलं परवडलं ना.
टप्प्याचं बघा कसं मधीच चाललंय. पोरांना म्हणलं बाबा टाका चार पाच बॉल, मग त्याला मी घरात घेऊन जाते, तुम्ही मग दोघंजण खेळा. ती पण आपली पोरं टाकायला लागली. तर बघा कसा हाणतोय बॉल आता. बघा लय हुशार झाले आता. क्लासमध्ये येतं, गपचिपीत बसतं. क्लासमध्ये नाही मस्ती करत, दंगा करत नाही. तिथं सगळ्यांना वाटतो शांत आहे, वेदू दमवत नसल. सगळी म्हणती तर हे बाळ लय शांत आहे, ह्या बाळाचं काय नसतं. पण ह्या बाळाला जर घरी बघितलं ना तर हे बाळ सगळं घर डोक्यावर घेते. हे बाळ लय आगावे, लय दमावतं घरी. तो क्लासमध्येच सगळ्या बायका बिका बघून शांत असतो, काय करत नाही, दमवत नाही, काय नाही काय नाही. जाऊन बसणार आपलं, थोडा वेळ मोबाईल घेणार, परत तिथंच व झोपतं. बघा आता इथं पाणी भरायला आलाय. तर पाणी आले आमच्याकडं, संध्याकाळचं पाणी येतं आणि रात्रीचं गारटा असतो आणि आठ नऊ वाजता पाणी येतं आमच्याकडं. आणि त्या टायमिंगमध्ये ह्याचं चाललंय पाणी भरायचं. काय नाही याला गार नाही, काय नाही, काय नाही. पाणी भरू नको तरी भरायचं चाललंय. पाईप तर कुणाच्या हातात देऊन देत नाही. मग सांगायचं दे अरे बाबा दे, नाही देणार, देतच नाही. त्याला पाणी भरायचं म्हणजे भरायचं. पाणी बघितलं की त्याची सुरुवातच होती पाणी भरायला. मग गपचिपीत आपणच नळ बंद करायचा. मग तो म्हणतो गेलं पाणी गेलं. हा मग आपण म्हणायचं गेलं गेलं, मग चला घरात चला. मग तेव्हा मग बघा आता मी नळ बंद केल्यानंतर ना बघा नळ बंद केला तेव्हा मग घरात शिरला, नाही तर तसा तर शिरलाच नसता घरात. दुर्वा ध्रुव ही सगळी खेळत होती पोरं, आजूबाजूची आलेली जरा पोरं खेळायला, ती खेळत होती. तर नुसतं आत बाहेर आत बाहेर करतं. मग संध्याकाळचं रडत बसतं, माझं पाय दुखत्यात म्हणून शरण. लई नाचतं दिवसभर. त्यांना म्हणत होता चला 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 तिकडं हरिपाठाला चला म्हणून म्हणत होता. पण हरिपाठासनं जाऊन आला तरी त्याला वाटलं काही संपलं नाही. हरिपाठाला आज दुर्वा आलेली थोडा वेळ. हरिपाठ चालू झाला आणि दुर्वा क्लासवरनं आली की लगेच पळत आली त्याच्यासाठी. म्हटलं बरं झालं आलीस बाई. तर बघा इथं जिलेबी दिलेली सीमा मामीने दिलेली. सीमा मामी म्हणजे कोण तर माझ्या मिस्टरांची मामी आहे. तर जुने सबस्क्रायबर असतील त्यांनी बघितलीच असेल सीमा मामीला. तर नक्कीच मी एखाद्या व्हिडिओमध्ये दाखवीन माळात गेल्यानंतर. नाही ती पण जवळच राहतात आमच्या तिथं माळात. तर नक्कीच तिकडं गेले तर व्हिडिओ करीनच, तुम्हाला दाखवीन सीमा मामी म्हणजे कोण आहे ती. तर नवीन सबस्क्रायबर त्यांच्यासाठी सांगते मी. तर तुम्ही लोक कमेंट करत जा. कमेंट केली ना तर मला कळेल की बाबा व्हिडिओ माझे कसे होतात कसे नाही, काय केलं पाहिजे काय नाही. तुम्ही मला सांगा, तसं मी करत जाईन व्हिडिओ. तुम्हाला कोणता व्हिडिओ बघायला आवडेल ते पण सांगा, नक्कीच करीन मी.
तर बघा इथं थोडासा एकदम थोडासा मी व्हिडिओ घेतला होता दुर्वाचा आणि त्याचा. बघा एका कोपऱ्यात दोघंच येतं, दोघांच्याच झटापट्या चालल्यात आहे की दे नको घे, तू टाळ घे मी टाळ घेतो, हेच चाललेलं दोघाचं. दुर्वाच्या मैत्रिणी दुर्वापाशी जाऊन उभ्या राहिल्या. वेदूचं काय चाललेलं थोडंफार खेळायचं तिथं. मी थोडासाच घेतला आज, आज काय लई घेतला नाही, म्हणलं ठीक आहे वेदूपुरता थोडासा घ्यावा, दुर्वा पण आलेली म्हणून घेतला.
तर मी आत्ताच क्लासवरनं आली आहे आणि वेदूचं चाललंय रडायचं आणि मम्मी त्याला बघा समजवते तर आई ऐकनाच झालाय तो.
त्याला दाखवू नको. एक ह्याच्यात गाई आहे, एक ह्याच्यात गाई आहे.
किती खेळणी बघू शकता तुम्ही, खेळणी बिळणी सगळं त्याला दिलंय तरी तो ऐकनाच झालाय.
अगं इकडे दाखवते.
थांब की दाखव.
अगं हो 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 का वेदू कसा रडतोय आमचा, हो का हो का वेदू कसा रडतोय. वेदू रडणार नाही आजपासून.
खेळणी खेळणी काय.
हो का खेळणी किती काढून दिली ते त्याला, तरी पण म्हणतोय नाही. परत वेदू हरिपाठाला गेलेला दुर्वा बरोबर, गेलेला का नाही वेदू, गेलेला का नाही? आणि खूप थंडी आहे आमच्याकडं, खूप थंडी आहे. वेदूला आहे ना, वेदूला तिकडं बघ तिकडं बघ, वेदूला आहे ना ताप आला आमच्या, थोडासा नॉर्मल ताप आहे. मग वेदूला आता आमच्या झोपवणार आहे मी. वेदू अशी गाई गाई. मोबाईल दीदीनं घेतला आमचा, मग दीदीनं मोबाईल घेतलेला आम्हाला नाही आवडत, आम्ही घेतलेलाच आवडतो. आता तो म्हणतोय आजी कोण कोण त्याचं चाललंय. तर बघा व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब नक्की करा. तर भेटूया आपण नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.
बाय.